या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. इयत्ता चौथी, विषय गणित, घटक 2 संख्या ज्ञान यामध्ये आज आपण पाहणार आहोत लगतची मागची व लगतची पुढची संख्या सांगणे. विद्यार्थी मित्रांनो, 120 या संख्येची लगतची पुढची संख्या कोणती तुम्हाला सांगता येईल? बरोबर, 120च्या लगतची पुढची संख्या आहे 121. आता मला तुम्ही 1999 या संख्येच्या लगतची पुढची संख्या सांगू शकाल? काय करावं लागेल बरं आपल्याला लगतची पुढची संख्या काढण्यासाठी? तर लक्षात ठेवा, लगतची पुढची संख्या नेहमी एकने मोठी असते. म्हणजेच 1999च्या लगतची पुढची संख्या काढण्यासाठी आपल्याला 1999 अधिक 1 करावा लागेल. म्हणजे आपल्याला लगतची पुढची संख्या काय मिळेल? 2000, बरोबर. आणि जर आपल्याला लगतची मागची संख्या काढायची असेल तर काय करावं लागेल? मग तेव्हाही लक्षात ठेवायचं की ज्याप्रमाणे लगतची पुढची संख्या नेहमी एकने मोठी असते, त्याप्रमाणे दिलेल्या संख्येच्या लगतची मागची संख्या नेहमी एकने लहान असते. म्हणजेच लगतची मागची संख्या काढताना आपल्याला दिलेल्या संख्येतून 1 वजा करावा लागेल. मग 1999 या संख्येची लगतची मागची संख्या येईल 1998. कळालं तुम्हाला? लगतची मागची संख्या म्हणजे वजा 1 आणि लगतची पुढची संख्या म्हणजे अधिक 1. म्हणजेच 1999 या संख्येच्या लगतची पुढची संख्या 2000, तर 1999 या संख्येची लगतची मागची संख्या 1998 अशी होईल. चला तर मग आता आपल्याला पुढे आणखी एक असा स्वाध्याय दिलेला आहे. काही संख्या दिलेल्या आहेत आपल्याला आणि त्या संख्यांची लगतची मागची संख्या आणि पुढची संख्या आपल्याला लिहायची आहे. चला तर मग आता आपण सोडवूया. पहिली संख्या आहे 2999. या संख्येची लगतची मागची संख्या येईल 2998 आणि लगतची पुढची संख्या येईल 3000. पुढची संख्या दिलेली आहे 3800. यामधून आपण 1 वजा केल्यावर लगतची मागची संख्या येईल 3799.
आणि लगतची पुढची संख्या काढण्यासाठी आपण 3800मध्ये 1 मिळवल्यास आपल्याला लगतची पुढची संख्या मिळेल 3801. पुढे दिलेलं आहे 7798. यामधून 1 वजा केल्यास आपल्याला लगतची मागची संख्या मिळेल 7797 आणि 7798 यामध्ये 1 मिळवल्यास आपल्याला लगतची पुढची संख्या मिळेल 7799. यानंतर पुढील संख्या आहे 1000. 1000च्या लगतची मागची संख्या काढण्यासाठी 1000 वजा 1 999 येईल आणि पुढची संख्या काढण्यासाठी 1000 अधिक 1 बरोबर 1001. त्यानंतर पुढची संख्या आहे 3459. या संख्येच्या लगतची मागची संख्या येईल 3458 आणि लगतची पुढची संख्या येईल 3459 अधिक 1 केल्यावर आपल्याला मिळेल 3460. नंतर पुढची संख्या आहे 5009. 5009च्या लगतची मागची संख्या येईल, फक्त आपल्याला 1 कमी करायचा, 5009 मधला 1 कमी केल्यावर होईल 5008 आणि लगतची पुढची संख्या येईल 5009 अधिक 1 म्हणजे आपल्याला मिळेल 5010. यानंतर आपण पाहणार आहोत संख्यांचा लहान मोठेपणा. विद्यार्थी मित्रांनो, आपण यापूर्वी शिकलो आहोत की तीन अंकी संख्या ही कोणत्याही दोन अंकी संख्येपेक्षा नेहमी मोठी असते आणि दोन्ही संख्या तीन अंकी असतील तर त्यावेळी आपण काय करतो, तर ज्या संख्येच्या शतक स्थानचा अंक मोठा असतो ती संख्या मोठी असते. मग आता 4 अंकांपर्यंतचा संख्यांचा लहान मोठेपणा आपण कसा ठरवायचा बरं, तर लक्षात घ्या, कोणतीही तीन अंकी संख्या कोणत्याही 4 अंकी संख्येपेक्षा लहानच असणार आणि जर दोन्ही संख्या 4 अंकी असतील तर जिचा हजार स्थानचा अंक मोठा असतो ती संख्या मोठी असते आणि जर हजार स्थानचे अंक सारखे असतील तर शतक स्थानचे अंक पाहून ठरवायचं, जर तेही समान असतील तर दशक स्थानावरून संख्येचा लहान मोठेपणा आपण ठरवू शकतो. बघा, आता इथे उदाहरणार्थ संख्या आहे 4567 आणि 4325. या दोन्ही संख्यांमधील हजार स्थानचा अंक समान आहे. मग आपण शतक स्थानचा अंक बघूया.
एका संख्येमध्ये शतकस्थानी आहे 5 आणि दुसऱ्या संख्येत शतकस्थानी आहे 3, म्हणून 5 शतक हे 3 शतकांपेक्षा मोठे आहेत, म्हणून 4567 ही संख्या मोठी आणि 4325 ही लहान संख्या आहे असे आपण म्हणू शकतो. आता यानंतर आपण पान नंबर 14वर संख्यांचा लहान मोठेपणा यावर आधारित सरावासाठी दिलेला स्वाध्याय सोडवूया. आपल्याला प्रत्येक ठिकाणी दोन संख्या दिलेल्या आहेत आणि त्यातील लहान संख्या आणि मोठी संख्या ओळखून आपल्याला त्या ठिकाणी लिहायची आहे. सुरुवातीला दिलेल्या आहेत आपल्याला दोन संख्या 2123 आणि 1968. दोन्हीही चार अंकी संख्या आहेत, म्हणून आपण दोन्ही संख्यांचा हजार स्थानचा अंक अगोदर पाहणार आहोत. पहिल्या संख्येत हजार स्थानी आहे 2, तर दुसऱ्या संख्येत हजार स्थानी आहे 1, म्हणून हजार स्थानी 1 असणारी संख्या 1968 ही लहान संख्या होईल, तर हजार स्थानी 2 असलेली 2123 ही मोठी संख्या होईल. आता दुसऱ्या दोन संख्या आपल्याला दिलेल्या आहेत 2342 आणि 2432. ह्या दोन्ही संख्येतील हजार स्थानचा अंक समान आहे, म्हणून आपण शतक स्थानचे अंक बघूया. पहिल्या संख्येत शतक स्थानी आहे 3, तर दुसऱ्या संख्येत शतक स्थानी आहे 4, म्हणून शतक स्थानी 3 असणारी संख्या आहे 2342 ही लहान संख्या होईल, तर शतक स्थानी 4 असणारी संख्या 2432 ही मोठी संख्या असेल. पुढच्या संख्या आहेत 9542 व 9549. बघा, या दोन्ही चार अंकी संख्या आहेत आणि दोन्ही संख्येतील हजार स्थानचा अंक, शतक स्थानचा अंक व दशक स्थानचा अंक समान आहे, म्हणून आता आपल्याला या दोन संख्यांची तुलना करताना एकक स्थानचा अंक पाहावा लागेल. पहिल्या संख्येत एकक स्थानी आहे 2, तर दुसऱ्या संख्येत एकक स्थानी आहे 9, म्हणून एकक स्थानी 2 असणारी 9542 ही लहान संख्या असेल, तर एकक स्थानी 9 असलेली 9549 ही मोठी संख्या होईल. आलं लक्षात? आता पुढची उदाहरणं बघूया. पुढील संख्या आहेत 9999 आणि 999. बघा, आता आपण शिकलो आहोत की कोणतीही चार अंकी संख्या ही तीन अंकी संख्येपेक्षा मोठी असते. म्हणजे थोडक्यात काय की ज्या संख्येतील अंकांची संख्या जास्त ती संख्या नेहमी मोठी असते. म्हणून या ठिकाणी 999 ही लहान संख्या येईल, तर 9999 ही मोठी संख्या असेल. पुढचं उदाहरण काय, 6070 आणि 8079. बघा, आता आपण वाचतानाच म्हटलं आहे 6000 आणि दुसरी संख्या आहे 8000, म्हणून 6070 ही लहान संख्या आणि 8079 ही मोठी संख्या. आपल्याला शेवटी दिलेल्या संख्या आहेत 5978 व 7539. इथेही दोन्ही संख्यांमधील आपण जर हजार स्थानचा अंक बघितला तर हजार स्थानी 5 हा अंक असलेली संख्या लहान येईल व हजार स्थानी 7 हा अंक असलेली संख्या मोठी येईल. म्हणून या ठिकाणी 5978 ही लहान संख्या तर 7539 ही मोठी संख्या आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण दिलेल्या संख्येच्या लगतची मागची संख्या व लगतची पुढची संख्या सांगणे आणि त्याचबरोबर दोन संख्या दिलेल्या असता त्या दोन संख्यांची तुलना करून संख्यांचा लहान मोठेपणा ओळखणे या दोन गोष्टी शिकलेलो आहोत. या उदाहरणांचा तुम्ही आणखी आपल्या वहीत सराव करायचा आहे आणि जर तुम्हाला काही अडचण असेल, शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून मला नक्की कळवा. धन्यवाद.